त्याला वर नाही बसता येत ना, तार आहे त्याला ते.
हा काही
वाळलेल्या शेंगा आहेत.
भारी आयडिया आहे बरं का पण.
काय?
शिडी लावून,
शिडी लावून शेंगा तोडणे.
शिडी लावून शेंगा तोडणे आहे ना.
हं.
कुठल्या शेंगा आहेत?
पावसा.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ एकदा.
डबल बी.
अजिबात नाही बघायचं मला. तू लगेच टाकशील इकडं इकडं. परत जेलमधला माणूस फरार होत आहे.
बाहेर कसं काय?
काय
पळून जाण्याच्या तयारीत आहे.
शिडी लावली
शिडी लावून पळून जाण्याच्या तयारीत आहे. कैदी, कैदी नंबर 420. होय, कैदी नंबर 420.
पळून जाण्याच्या फिर्यादीमध्ये.
हा, तर आमचा CCTV camera चालू आहे, त्याच्यामुळं आम्ही आहे ना
CCTV मध्ये काही.
कैद CCTV कैद, CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. चेहरा बघायचा असेल तेव्हा इकडून दाखवतोय बघा, चेहरा लपवण्याच्या फिर्यादीमध्ये.
या शेंगा खायला या.
कुठल्या शेंगा आहेत?
अं?
कुठल्या शेंगा आहे?
वळखा आणि न्या.
डबल बी,
मला नाही माहिती.
सिंगल बी. हा, एक आहे, दिसल्या दिसल्या आम्हाला शेंगा पण दिसल्या. बघा शेती आजकाल कुठं चढून करावं लागते, तारांवरती, कंपाऊंडवर.
कंपाऊंडवर.
कसा वेल आहे, किती मस्त वाटतं का नाही वेल,
कमी जागेत.
कमी जागेत शिवाय टेन्शन नाही. कळ लागली, बोल काहीतरी.
नको, मी बोलल्यावर तू उगाच मला व्हायरल करशील.
<laughs> मी कशाला व्हायरल करू?
शेंगा शोधितोय मी, कुठे गेल्या?
सापडत नाही का?
काय काय
बॅटरी देऊ का? मोबाईलची बॅटरी देऊ का? होय, मोबाईलची बॅटरी देऊ का?
हं? मोबाईलची बॅटरी
हां,
एवढं पर दिवस आले का दिसत नाही आम्हाला.
नाही नाही, एवढे अडचण त्याच्यामध्ये किती शोधून शोधून सापडायच्या, कंपाऊंडवरती सोडून ये म्हणून म्हटलं, आहे का नाही?
तोडल्याच नाही, वाळून गेल्या शेंगा सगळ्या.
पळून गेले का? पण मला एक म्हणायचं, मग कॅमेऱ्याकडे तोंड करायच्या ऐवजी तिकडं का फिरवायचं? मी तिकडे गेलो का इकडे फिरवायचं, इकडं आलो का तिकडे फिरवायचं, का बरं?
हा?
मी इकडं आलो का तिकडे फिरणार, तिकडून आलो का इकडे फिरवणार, का बरं?
अरे असंच असतंय, कॅमेरामॅन ऍडजस्ट झाला पाहिजे, आपण नाही.
तेवढं आहे बाबा,
हं?
बरोबर आहे.
आता गळायच्या शेंगा सगळ्या.
बी पडायचं त्याच्यातून नाही का, ते वाळलेले असतील ना. काय नाही परत उगवतील.
लावायची गरज नाही.
लावायचीच गरज नाही बा, डायरेक्ट.
अरे पण हे एवढं खास,
हा वेल गेला का दुसरा वेल लगेच तयार आहे का नाही?
एवढा खास नाही पण ना.
ते मोठं टप्पा असतो ना त्याला जास्त बाजार आहे.
शेंगा लई पण.
शेंगा भरपूर आहेत.
इकडच्या राहिल्या तर तोडायच्या, त्याच्यामुळे वाळल्या त्या.
वेल लय पांगवतो ना, आहे का नाही?
भिजून काळता येईल सोडून.
त्या बाजूनी पण आहे शेंगाले, बाहेरच्या बाजूने.
खरं बाहेरच्या बाजूने जास्त असेल ना.
त्यांना सांगितलं डाळ आले ना पाणी बिणी बरं आहे का, त्यांना सांगितलं असते तोडायला.
नाही तर बाहेरून शिडी लावून तोडायची.
नाही.
शिडी बदली करावी लागणार आहे.
इकडून एक ठेवायची आणि तिकडून एक ठेवायची, आहे का नाही?
अरे चढवलंय मला वर इथं शिडीवर.
शेंगा तोडायला ना.
मग काय आईला बंद कर रे. चढलंय मी माकडावानी आणि तू का खालून काढ व्हिडिओ माझा.
मग <laughs> कैदी फरार होने की फिर्याद में है अभी.
हा मग झालं. काही कैदी फरार होतच नाही.
<laughs>
कैदीलाच गोड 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 वाटतं इथंच.
काम करताना
फरार होऊन कुठं जायचं त्यांनी.
<laughs> झाला.